नमस्ते, मी दीपाली संतोष वाघमोडे, प्रभाग क्रमांक 8 मधून.
आपण एक महिला म्हणून निवडणूक रिंगणात पहिल्यांदाच उतरलाय?
हो, पहिल्यांदाच.
काय विजन आहे तुमचं, महिलांसाठी काय करावं असं वाटतंय तुम्हाला?
आम्ही सध्या आता असं विजन घेऊन उतरलो आहे की महिला सक्षमीकरणासाठी महिलांना गृहउद्योग मिळाले पाहिजेत. ज्या काही शासनाच्या योजना असतील त्या आपल्या महिलांना घरपोचपर्यंत मिळाल्या पाहिजेत. आपल्या महिलांना इथे सध्या काही जरी सरकारी योजना जरी आल्या तरी त्याची माहिती मिळत नाही, यासाठी आम्ही प्रयत्न करणार आहोत.
एक महिला म्हणून तुम्हाला आजपर्यंत काय अडचणी जाणवल्या?
मी 1070 या झोपडपट्टीमध्ये राहते. तिथल्या महिलांच्या काही अडचणी आहेत ते मला मी खूप जवळून बघितलेले आहेत. तिथले शौचालयाचा विषय असेल, तिथे शौचालय नाही आहे, तिथली स्वच्छता नाही आहे. तिथे शौचालय दोनच बांधून दिलेले आहेत, ते पण स्वच्छता वेळेवर होत नाही तिथली. तिथला वड्याचा प्रश्न असेल, पाण्याचा प्रश्न असेल किंवा मुलांच्या शिक्षणासाठीचा विषय असेल, त्याचा आम्ही पूर्ण प्रयत्न करणार आहोत.
तुम्ही अकलूजमधल्या रहिवासी आहात. अकलूजमध्ये एवढे मोठे राजकीय पक्ष आहेत तरी पण तुम्ही भाजपमधूनच का उमेदवारी घेतली?
कारण भारतीय जनता पार्टीनं आम्ही सर्वसाधारण महिलेमधून आम्हाला संधी दिलेली आहे. आमच्यावर विश्वास जो दाखवला आहे त्यांना विश्वासाला पात्र ठरण्याचा आम्ही पूर्ण प्रयत्न करणार आहोत.
आता आपण फिरलाय, घराघरात फिरलाय, महिलांशी संवाद साधलाय, तरुणांशी संवाद साधलाय, तर काय म्हणणं आहे त्यांचं?
महिलांचं असं म्हणणं आहे की आम्ही उच्च शिक्षित आहोत, आमचं शिक्षण झालंय, पण आम्हाला काही व्यवसाय नाही आहे, आम्हाला काही रोजगार मिळत नाही आहे. मग त्या महिलांच्या समस्या आहेत. काहींच्या कचऱ्याच्या समस्या आहेत, कचरा गाडी येत नाही, गटर नाही आहे, पाण्याचं व्यवस्था नाही आहे, या महिलांच्या समस्या आहेत.
तुमच्यासमोर कुठलं तगडं आव्हान वाटतंय तुम्हाला?
असं तर काही वाटत नाही मला. आता सगळ्यांना आता आपल्या भाजपाकडून जो निधी मिळतोय लाडक्या बहिणींना, तो सगळ्यांना आता मिळत आहे.
आणखी काही महिलांच्या तक्रारी आहेत का त्या तुमच्या माध्यमातून त्या पूर्ण करू इच्छितात?
महिलांसाठी सध्या रोजगार जो हवा आहे महिलांना, त्या संधी महिलांना पाहिजेत. आता गृह उद्योग काय असतील ते महिलांना पाहिजेत.
तुमच्यासमोर काय गृहउद्योग आहेत महिलांसाठी? बाबा ह्या स्कीम आहेत, ह्या स्कीम आहेत किंवा महिलांसाठी हे आवश्यक आहे, तुमच्या परिसरातल्या महिला काय करू शकतात?
सरकारकडून ज्या काही योजना येतील किंवा त्या प्रशिक्षणातून महिलांना जे काही शिकवलं जाईल ते आमच्या इथलील महिला, आमच्या प्रभागातून महिला त्या सर्व काही करायला तयार आहेत.